नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख बावीस हजार पाचशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख बारा हजार सातशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख त्रेपन्न हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लजमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी बावन्न उमेदवार रिंगणात. सात जागांसाठी काही अपक्षही आजमावणार आहेत नशीब. इतर पंधरा जागांसाठी मात्र थेट दुरंगी लढतीचे चित्र स्पष्ट. आजरा नगराध्यक्ष पदासह एकूण सदतीस जणांची माघार, सदस्य पदासाठी सत्तावन्न तर नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवार रिंगणात. प्रचाराची धुमाळी ऐन भरात. चंदगड तहसील कार्यालयाची स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था, स्वच्छता न झाल्यास सोमवारी कार्यालयाला कुलूप लावण्याची ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांची चेतावणी. नागरिकांकडून होते मळवीकर यांच्या भूमिकेचे स्वागत. तरुण पिढी व्यसनाच्या विळख्यात अडकत असल्याची माजी आमदार राजेश पाटील यांची गंभीर चिंता. सुरुते विद्या मंदिराच्या वीस लाखांच्या दोन नवीन वर्ग खोल्यांचे भूमिपूजन व कॉलम भरणी. शिक्षणाला प्राधान्य देण्याचे आवाहन. विकास कामांमुळे चंदगडचा चेहरा बदलल्याचा उल्लेख. आजरा कारखाना प्रति टन तीन हजार चारशे रुपये देणार, अध्यक्ष मुकुंददादा देसाई यांनी दिली माहिती. पंधरा दिवसात पन्नास मेट्रिक टन ऊसाचे गाळप पूर्ण. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात रेडा ठार, हरपवडेपैकी धनगरवाडा येथे घटना. हल्ला पट्टेरी वाघाचा असावा, वनविभागाचा प्राथमिक अंदाज. गडहिंग्लजच्या सुश्रुत सासने, रिहान अत्तारची महाराष्ट्र फुटबॉल लीगसाठी निवड. सिंगमय पुणे एफ सीकडून राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील लीगमध्ये सहभाग. कौशल्यपूर्ण खेळामुळे दोघांकडून भविष्यातील उत्तुंग कामगिरीची अपेक्षा. दाटेगाव उजळवण्यासाठी मलाप्पा तेरणीकर यांचा अडीच लाखांचा एलईडी उपक्रम. ग्रामदैवताच्या प्राणप्रतिष्ठा कळसारोहण सोहळ्यानिमित्त सामाजिक योगदान. मान्यवरांच्या उपस्थितीत उपक्रमाचे उद्घाटन. गावकऱ्यांकडून कौतुकाची दाद. चंदगड तालुक्यात गवे, हत्ती, अस्वल, बिबट्याचा वाढता मुक्त संचार. निसर्गसंपन्न परिसरामुळे गावात वाढलेला वन्यजीवांचा वावर. मोर, लांडोर, साळिंदराकडून पिकांचे नुकसान. वनविभागाची दमछाक.